आपल्या सगळ्यांच्या लोकप्रिय आमदार सोमताई, या ठिकाणी याची बैठक ज्यांनी आयोजित केली ते रोहितदादा पाटील, राज्य सरकारचे पाटबंधारे खात्याच्या कार्यकारी अभियंता, अन्य सगळे सहकारी आणि बंधू भगिनींनो, एका महत्त्वाच्या प्रश्नाची मांडणी करण्याच्यासाठी आजची ही बैठक आहे. की जिल्ह्यात शेती करणारे आपले लोक, एकेकाळी पाण्याची कमतरता होती. वसंतराव दादा पाटील यांच्या नेतृत्वाची जबाबदारी त्यांच्याकडे ज्यावेळी होती त्यावेळी त्यांनी मोठ्या प्रमाणात सांगलीमध्ये उपसा सिंचन योजनेचे कार्यक्रम राबवले. कृष्णेचं पाणी होतं, अन्य नद्यांचं पाणी होतं आणि ज्या जमिनीमध्ये पाण्याची कमतरता म्हणून दुष्काळ लागतो ज्याचा प्रसंग यायचा तो सगळा सांगली जिल्हा आणि विशेषतः आता आपण ज्या भागात आहोत त्या भागामध्ये एक प्रकारचं परिवर्तन आलं. परिवर्तनाचा लाभ आपण अनेक वर्ष घेतला, पण त्याचे दुष्परिणामाच्या संबंधीचा विचार आपण कधी केला नाही. आपण जे पीक घेतलं ते एकच पीक घेतलं आणि ते म्हणजे ऊसाचं पीक. पूर्वीच्या काळामध्ये इरिगेशन खात्याचे वेगळे नियम होते. ते नियम असे असायचे की समजा कॅनलचं पाणी मला घ्यायचं असेल तर एका एकराच्यासाठी 3 एकर जमीन द्यायला लागायची. त्याच्या एका एकरामध्ये उभं पीक, दुसऱ्या एकरामध्ये नुकतीच केलेली लागण आणि तिसऱ्या एकरामध्ये कुठलंही पीक नाही. आणि त्याच्यावरचा हेतू हा होता की पुन्हा पुन्हा त्याच्यामध्ये पाणी दिलं तेच पीक घेणं, या सगळ्याचे दुष्परिणाम आज नाही उद्या इथे जी स्थिती निर्माण झाली तशा प्रकारची होती. आणि त्यामुळं एका स्कीम ही पद्धत महाराष्ट्रामध्ये पाटबंधारे खात्याच्याकडून एका काळामध्ये होत होती. चित्र बदललं आणि सगळ्यांनी ती पद्धत सोडली आणि आम्ही सगळेजण 3 वर्षे असतील तर तिन्ही वर्षे ऊसाची लागण कशी करता येईल आणि 11 महिन्याचं पीक कसं घेता येईल या गोष्टीमध्ये लक्ष द्यायला सुरुवात केली. आणि या सगळ्या गोष्टीचे दुष्परिणाम आज तुम्ही या ठिकाणी बघता. तुम्हाला सांगतो, माझी स्वतःची 20 एकर जमीन बाजारची आणि ती जमीन मी एका गृहस्थाची पडीक जमीन होती, ती मी खरेदी केली आणि ती जमीन दुरुस्त करण्याचा कार्यक्रम घेतला. ती जमीन क्षारयुक्त आणि पडीक होती, त्याचा मिनिमम 8% सुद्धा जवळपास होता आणि त्यामुळे उत्पन्नाच्या संबंधीची खात्री नव्हती. शेवटी जमीन घेताना मी एक विचार डोक्यात घेतला होता की नुसती जमीन नाही तर जमिनीच्या बरोबर मला आणखी गुंतवणूक करावं लागेल आणि ती गुंतवणूक एक आम्ही वरची चारी त्यातनं काढली आणि 2 अंडरग्राऊंड पाईपलाईन या संबंधीची सुद्धा उभारणी त्या ठिकाणी केली आणि जमिनीतलं अतिरिक्त पाणी हे आम्ही बाहेर काढले गेले. हे करायला माझी 4 वर्षे गेली. पण 4 वर्षे गेल्याच्या नंतर आणि याचं काळजीपूर्वक आखणी केल्याच्या नंतर, अंमलबजावणी केल्याच्या नंतर आज माझा त्या ठिकाणी 8 एकर ऊस आहे, 4 एकर पेरू आहे, 4 एकर चिक्कू आहे आणि मग बाकीच्या जमिनीमध्ये काही ना काहीतरी ज्वारी, बाजरी, गहू, भाजीपाला काही ना काहीतरी मी घेत असतो. आणि ज्या क्षेत्रामध्ये माझं उत्पादन हे 20% होतं, आज माझी सरासरी उत्पादन 65%च्या पुढे गेलेलं आहे. आणि कशामुळे केलं? पाण्याचा निचरा होण्याच्यासाठी जी काही पावलं टाकायला पाहिजे ती टाकली, केवळ त्यामुळं ते सगळं क्षेत्र सुधारलेलं आहे.
आपण ऊसाचं पीक घेतो. मी कधीतरी असं बोलतो, लोकांना राग येतो आणि मी राग येईल असंच बोलतो. त्याचं कारण ऊसाचं पीक माझ्या मते आयुष्याचं पीक आहे. एकदा रान तयार केलं, सरी काढली, त्या ठिकाणी बेणं आणलं, लागण केली आणि नंतर पहिली वादळी, दुसरी वादळी, त्याच्यानंतर खताचा डोस आणि पाण्याची व्यवस्था केली की वाटच बघायची की साखर कारखान्याचा अधिकारी कधी येतोय आणि तुरीची तारीख कधी मिळते. याच्याशिवाय आम्ही दुसरं काही काम करत नाही आणि करावं लागत नाही. आणि त्यामुळे एकदा.